प्रश्न पहिला, पांडवांच्या मातेचे नाव काय होते? A Gandhari, B Satyavati, C Ambika, D Kunti. उत्तर आहे डी कुंती. प्रश्न दुसरा, पाच पांडवांची पत्नी कोण होती? A Hidimba, B Subhadra, C Draupadi, D Vijaya. उत्तर आहे सी द्रौपदी. प्रश्न तिसरा, पांडवांच्या राज्याची राजधानी कोणती होती? A Hastinapur, B Indraprastha, C Mathura, D Dwarka. उत्तर आहे बी इंद्रप्रस्थ. प्रश्न चौथा, पांडवांनी कोणत्या देवतेच्या आशीर्वादाने इंद्रप्रस्थ नगर वसवले? A Rudradev, B Suryadev, C Indradev, D Varundev. उत्तर आहे सी इंद्रदेव. प्रश्न पाचवा, द्रौपदीचे वस्त्रहरण कोणी करण्याचा प्रयत्न केला? A Shakuni, B Duryodhan, C Karna, D Dushasan. उत्तर आहे डी दुशासन. प्रश्न सहावा, पांडवांना किती वर्षांचा वनवास भोगावा लागला? ए चौदा, बी तेरा, सी दहा, डी बारा. उत्तर आहे बी तेरा. प्रश्न सातवा, पांडवांना मारण्याचा कट मुख्यत्वे कोणी केला होता? A Duryodhan, B Dushasan, C Dhritarashtra, D Ashwatthama. उत्तर आहे ए दुर्योधन. प्रश्न आठवा, भीम आणि राक्षसी हिडिंबा यांचा पराक्रमी पुत्र कोण होता? A Shrutakarma, B Abhimanyu, C Shatanik, D Ghatotkacha. उत्तर आहे डी घटोत्कच. प्रश्न नववा, महाभारत काळातील एक बुद्धिमान व नीतिमान सल्लागार म्हणून कोणास ओळखले जाते? A Bhishma, B Dronacharya, C Vidur, D Dhritarashtra. उत्तर आहे सी विदुर.